हे का तीन गल्लीमध्ये आवाज येऊ राहिला? आवाज कमी करून हे करायचं ना. लोक इथं गल्लीतले लोक अभ्यास करत राहते. मी काही नाही म्हणत आहे, हो, तिचे पप्पा म्हणते. सगळी साफसफाई केली, मग पुस्तकावरती धूळ नाही आली तुया. अभ्यास करायला पाठवलं वाटते तुझ्या आई बाबांना, नाही? नाही, काका म्हणत होते अभ्यास करत नाही, जसं कधी फोनवरच बोलत राहतं. ती आईचा फोन आला होता मला, म्हणत होते अभ्यास करते की नाही करत. मला वाटते सांगून द्यायला पाहिजे. नाही, मी नाही म्हणत होते, काका म्हणत. बस ना बस, उभी कशाला झाली? मी का मास्तरीण आहे का तुझी? मी म्हटलं होतं का बा तू कचऱ्याची बाल्टी वरतच ठेवतो, तर ते पुरा तू दोन दोन तीन तीन दिवस काही कचरा टाकायला जात नाही, तर पुरा त्या कचऱ्याचा वास येतो. मी काही नाही म्हणत बरं, ते काका म्हणत होते. तो कचरा थोडासा नेऊन टाकत जा, कसा वास बीस येते, पुरा घरानं वास लागते ना. घर धुतलं वाटते आज. हा, चकाचक दिसू राहिला. टाकी बी खाली झाली म्हटलं. लाईट बिलही नाही तू तेवढं भरत, अर्ध बिल भरतो, अर्ध ते बाकीचे भाडेकरू भरते. एसी चालूच, पंखा चालू, घरी राहत नाही तर पंखा बंद करून ठेवा, बाहेर राहतो तर पंखा चालू. किती वेळा दुरुस्त करायला लागते, जेवढं तर आम्हाला फायदाही नाही होऊ राहिला. मी काही नाही म्हणत बरं, ते काका म्हणते. बस, जास्त नाही पाहिजे. मी काय म्हटलं, आम्ही मागच्या हप्त्यात लग्नाला गेलो होतो, तर असं ऐकण्यात आलं का तुझ्या रूमवर पोरगं येत होतं म्हणून. हे पण ती आई बाबांना आम्हाला असंही म्हणून ठेवलंय का पोरीवर लक्ष देता. तर ते काम काय आहे का हा बॉयफ्रेंड राहते मान्य आहे, तू बाहेर भेटत आहे, हे रूम गिममध्ये नाही येणार. नाही तर मी तुझ्या आई बाबाला फोन करीन, त्याला फालतू शिक्षण बंद होऊन जाईल. हाय की नाही? आम्हाला नाही वाटत ते वाईट झालं पाहिजे म्हणून. हे मी नाही म्हणत होते, ते काका म्हणत होते. तर थोडंसं लक्ष ठेवत आहे, घरागिरात नाही येणार, तू तुला बाहेर भेटत असून भेट, कारण की तू घरात आमची आहे, बाहेर आमची नाही आहे. समजलं का? नाही, भाऊ असो का कोणी असो, मग भाऊ तर आम्हाला माहित आहे त्याला कोणते भाऊ आहे, करू का त्या भावाले पण, त्या भावाचाही नंबर आहे आमच्याजवळ. ठीक आहे, जाऊ दे, आता झाली तर झाली चुकी, डबल हे चुकी करजो नको. अन डबल काही मला असं ऐकायला आलं तर मी डायरेक्ट रूम खाली करून देईन. आम्हाला भाडं जास्त भेटू राहिलं, पण तू ते आईले जबान दिली म्हणून आम्ही तुला काही सोडून दिलं. समजलं ना? ठीक आहे.